बघा, ही कारल्याची भाजी आहे ना अशी ज्वारीच्या भाकरीसोबत खायची, मस्त लागते, अजिबात कडू लागत नाही. आणि ही भाजी आहे ना आपली जुनी लोकं आजी आई बनवायची ना तशीच ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम अशी मस्त कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारल्याची भाजी आहे ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खात. इथं मी आहे ना पाव किलो कारले घेतलेले आहेत आणि 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद. आपण कारली चिरून घेऊया. भरलेली छान अशी कारलीची भाजी बनवायची आहे आपल्याला. तर कारली चिरून घ्यायची, एकदम ताजी कारली आणलेली आहेत बघा मी हे, आणि जास्त निब्बर नाही आहेत कारली, थोडीशी कवळीच कारली इथं मी घेतलेली आहेत. अशी मध्ये मधोमध आहे ना कारल्याला चीर मारून घ्यायची. बघा, कवळे बी असले ना कारल्यामध्ये तर ते काढून टाकायचे. सर्व बी बघा काढून टाकलेले आहेत. असेच आपण आहे ना बाकीचे कारले पण असेच चिरून घेऊया. सर्व कारली ना आपली इथं चिरून झालेली आहेत. तर इथं मी ना 1 चमचा मीठ, 1 छोटा चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. ही मीठ आणि हळद आहे ना थोडंसं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घेतलेलं आहे ना मीठ हळद ह्या कारल्यामध्ये थोडं थोडं असं लावून घ्यायचं कारल्याला आतमधून. या पद्धतीने कारलं केलं ना तर कारल्याची भाजी बघा अजिबात तुम्हाला कडू लागणार नाही. बघा सर्व कारल्यांना आहे ना हळद मीठ लावून झालेलं आहे. पाणी गरम झाले, त्याच्यावरती ठेवूया एक चाळणी. आणि त्या चाळणीवरती ना आपल्याला आता ही कारली ठेवायची आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवून आहे ना फक्त 10 मिनिटं आपण हे कारले उकडून घेऊया. भाजीसाठी एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे थोडंसं सुकं खोबरं बारीक काप करून, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरी आणि अर्धी वाटी शेंगदाणे. छोटीच वाटी आहे, मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत बघा शेंगदाणे.
हे भाजलेले शेंगदाणे आहेत आणि कोथिंबीर आपल्याला वाटणात नाही लागणार, आपण नंतर मिक्स करणार आहोत. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर पण आहे मुठभर. आणि इथं घेतलेला आहे 1 चमचा घरगुती काळा मसाला. आपण हे सर्व वाटून घेऊया एकत्र, एकत्र मसाला बनवून घ्यायचा आता. तर सुरुवातीला आहे ना टाकायचे खोबऱ्याचे काप, लसूण आणि अर्धा चमचा जिरे. पहिले ना खोबरं, लसूण आणि जिरे आपण बारीक वाटून घेऊया. वाटून घेतलेलं आहे. खोबरं आहे ना अगोदर वाटून घ्यायचं, म्हणजे बारीक होतं व्यवस्थित असं. खोबरं, लसूण आणि जिरे मस्तपैकी असं वाटून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया, ह्याच्यामध्येच टाकायचं. आता खोबरं वाटून घेतले ना त्याच्यामध्येच टाकूया 1 चमचा तिखट आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे. आता परत हे बारीक करून घेऊया. आता जास्त बघा सर्व मसाला नाही आपला तयार झालेला आहे भाजीसाठी. छान असं एकत्र सर्व वाटून घेतलेलं आहे. पण आहे ना शेंगदाणे असे एकदम बारीक केले नाही बघा, असे थोडंसं अगोदर आपण खोबरा, लसूण आणि जिरे वाटून घेतली ना तर असं थोडंसं जाडसरच नंतर शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर छान असा हा मसाला आपला इथं तयार झालेला आहे. आपण कारली उकडली का पाहू. 10 ते 12 मिनटं झालेत बघा, आपण कारली उकडायला ठेवली होती. कारली उकडलीत का पाहूया झाकण काढून. छान असे कारले मऊ झालेत बघा आणि कारल्याचा आहे ना कलर पण थोडा चेंज झालाय. छान असे कारले आपले उकडलेले आहेत 10 ते 12 मिनिटामध्येच. गॅस बंद करून टाकूया आणि कारले आपण खाली काढून घेऊया. आता ही कारली आहे ना आपल्याला अशीच्या पाण्यामध्ये टाकून आहे ना धुवून घ्यायची. मीठ हळद लावले ना आपण, तर जास्त मीठ पण आहे ना भाजीला राहिलं नाही पाहिजे. असं 1-2 पाण्याने कारले आपण धुवून घेऊया. थंड पाण्यामध्ये टाकून कारले धुवून घेऊ. म्हणजे मिठाचं पाणी आहे ना धुवून घेतलेले आहेत. हे कारल्यातलं पाणी थोडंसं असं काढून टाकूया. कारली आहे ना ताटामध्ये काढून घेतलेले आहेत धुवून. आता आपण हा बनवलेला मसाला आहे ना काढूया ताटामध्ये. असाच मसाला आहे ना दुसऱ्या कुठल्या पण सुक्या भाज्या, ढोबळी मिरची, वांग्याची भरलेली भाजी करायला आहे ना असा मसाला जर बनवून एकदा ठेवला ना तर बघा मस्त असा हा सुका मसाला बनवलेला आहे ना महिनाभर तरी फ्रीजमध्ये आरामशीर टिकतो बघा. भरलेली भेंडी सर्व भाज्यांसाठी ना हा मसाला एकदम झटपट भाजी करण्यासाठी ना आता हा मसाला बनवला ना असाच मसाला भरपूर एक महिनाभरासाठी तुम्ही बनवून ठेवू शकता.
छान असं सर्व मसाला ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. थोडंसं टाकायचं मीठ, आपण कारल्याला पण लावलेलं आहे. एकदम पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि टाकूया पाव चमचा हळद आणि टाकूया कोथिंबीर. मुठभर कोथिंबीर इथं मी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर हे टाकले ना आपण ह्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं. आता तर हा मसाला आहे ना आपल्याला ह्या कारल्यांमध्ये भरून घेऊया. सर्व मसाला छान मीठ हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही कारल्याची भाजी आहे ना आपले जुने लोक बघा बनवायचे, आजी आई त्यांच्या हातची रेसिपी खाल्ल्यासारखंच तुम्हाला चव लागणार. असे मस्त कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही आणि खायला तर खूपच छान लागते. असं सर्व दाबून मसाला भरून घ्यायचा ह्या कारल्यांमध्ये. बघा सर्व कारली आहे ना मसाला छान असा भरून झालेला आहे. आणि आपण बनवून घेतलेला मसाला ह्या पाव किलो कारल्यांसाठीच होता. तर सर्व मसाला आपण भरून घेतलेला आहे कारल्यांमध्ये. कारले आपण छान असे लोखंडी तव्यावरती फ्राय करून घेऊया. बघा तवा आहे ना गरम झालेला आहे. लोखंडी तवा मी इथं घेतलेला आहे खास कारल्याची भाजी बनवण्यासाठी. कधी पण आहे ना पहिले जुनी लोक बघा आपले लोखंडी तव्यावरतीच असं भरलं कारलं हे करायचे ना, त्याची चव वेगळीच असायची. त्यासाठी वरतीच आहे ना भाजी परतून घ्यायची भरलेली कारली. टाकूया तेल. तवा गरम झालेला आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि टाकूया थोडीशी अर्धा चमचा जिरे. आता आपल्याला आहे ना कारल्याची भाजीसाठी लसूण वगैरे काही टाकायचं नाही, फक्त जिरे टाकायची आहे. जिरे भाजून घेऊया व्यवस्थित. ते व्यवस्थित भाजलेले आहे. गॅस थोडासा कमी ठेवायचा. आता मीडियम गॅसवरती आहे ना छान खरपूस कारली परतून घ्यायची. तुम्ही आहे ना या पद्धतीने ना कारल्याची भाजी एकदा करून बघाच, बघा किती छान चविष्ट भाजी लागते. एका साईडने थोडंसं परतून घेऊया. एका साईडने थोडंसं परतलं काय करायचं, दुसरी पण साईड आहे ना अशी उलट पालट करून आहे ना कारली छान परतून घेऊया. परत दुसऱ्या साईडने असं ठेवायचं थोडंसं पकडून. एकदम मिडियम गॅसवरती आहे ना खरपूस असं कारलं परतून घेतलेलं आहे. एवढा वेळ परतलं ना आपण 2-3 मिनटं तरी पण बघा आतला मसाला आहे ना अजिबात हलला नाही. अशी कारली मस्त दाबून भरून घ्यायची.
अजिबात मसाला इकडं तिकडं झालं नाही कारल्यातला. टाकूया आणि कारलं आहे ना आपण मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करून घेऊया. आता ही भाकरीवरती आहे ना आपण कारलं काढून घेऊया. किती छान कारलं आपल्या इथं तयार. तर छान इथे आहे ना ज्वारीच्या भाकरीसोबत मी कारलं सर्व करून घेतलेलं आहे. कधी पण कारलं आहे ना चपातीबरोबर पण चांगलंच लागतं, वरण भात असलं तरी तोंडी लावण्यासाठी कारलं चांगलं लागतं, पण ह्या ज्वारीच्या भाकरीसोबत कारलं एकदम खायला मस्त लागतं. तर ही भरली कारली बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने ना आपले जुने आजी आई असे जुने आपली लोकं कारलं बनवायचे ना त्या पद्धतीने कारलं एकदा नक्की बनवून बघा. तर ही कारल्याची भाजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.